नमस्कार मंडळी, सर्वांचे Priya's cooking channel मध्ये स्वागत आहे. आज आपण मस्त मटण बनवणार आहोत. इथे मी 1 किलो मटण घेतले आहे 4 जणांसाठी. इथे मी 3-4 वेळा पाण्यात मटण स्वच्छ धुवून घेतलं. मटण स्वच्छ धुवून झाल्यावर चला तर मग आता लागूया पुढच्या तयारीला. मटण शिजवण्यासाठी म्हणजेच पिवळा रस्सा बनवण्यासाठी इथे मी 8 ते 9 लसूणच्या कळ्या जिऱ्यासोबत खलबत्तामध्ये वाटून घेतले आणि मग गॅसवर कुकर ठेवला. काम सोपं करण्यासाठी मी कुकर गरम होईपर्यंत कांदा बारीक चिरून घेतलं. इकडे कांदा चिरला गेला आणि कुकर पण गरम झाला आणि मग त्यात 2 चम्मच तेल टाकलं. मी 2 चम्मच टाकले, तुम्ही तुमच्या हिशोबाने एखादा वाढवू शकता किंवा कमी पण करू शकता. तेल थोडं गरम झाल्यावर त्यात जिरा लसूणची पेस्ट आणि चिरलेला कांदा टाकून थोडंसं लालसर होईपर्यंत तळून घेऊ. मटण टाकून तळून झाल्यावर मटण थोडं तेलात परतल्यावर त्यात चवीनुसार मीठ आणि अर्धा लहान चमचा हळद टाकले. हळद मीठ एकजीव केल्यानंतर मी 4 जणांच्या हिशोबाने इथे 1 तांबा पाणी वापरलं आहे. तुम्ही एखादा ग्लास कमी जास्त करू शकता. पाणी टाकून झाल्यावर कुकरला झाकण लावून मटणला शिजवायला ठेवलं. आता मटण शिजेपर्यंत मटणच्या भाजीची तयारी करू, म्हणजेच काळा मसाला बनवण्याची तयारी करूया. त्यासाठी इथे मी 3 कांदे उभे चिरून घेतले आणि इथे खोबरं साधारण अर्धी वाटी घेतली. कांदा आणि खोबरं कापेपर्यंत कुकरला पण शिट्टी होईल. इथे आपण साधारण 5 ते 6 शिट्टी घेणार आहोत. काळ्या मसाल्याच्या पेस्टसाठी आपण तव्यावर कांदा चांगला भाजून घेऊ. मला जास्त भाजलेला कांदा कलर येण्यासाठी आवडतो, तर तुम्ही थोडं तांबडा होईपर्यंत भाजू शकता. मी कांदा भाजवण्यासाठी शक्यतो तेल टाकणं टाळते, पण तुम्हाला हवं असेल तुम्ही थोडंसं तेल टाकून भाजू शकता. कांद्यासारखंच इथे मी खोबरं भाजून घेते. कांदा खोबरं थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात 1 इंच अद्रक, 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या, अर्धा चमचा बडीशोप, 1 चमचा जिरा आणि भाजलेला कांदा, खोबरे, कोथिंबीर टाकून पेस्ट करून घेऊ. जर बारीक पेस्ट होत नसेल तर थोडं म्हणजे अर्ध्या वाटी एवढं पाणी टाकून मिक्सर करू शकता. इथे मी थोडा सूप पिण्यासाठी बाजूला काढून घेते. 2 चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच गरम मसाला, 1 चम्मच धणे पावडर, मी या ठिकाणी घेते. इथे भाजी बनवण्यासाठी भांडं गॅसवर ठेवल्यावर त्यात 5 चमच तेल टाकलंय, कारण मटणच्या भाजीला खरी चव तरणचीच असते. तेल थोडं गरम झाल्यावर त्यात सगळा कोरडा मसाला टाकलं. तेल अगदी गरम होऊ देऊ नका, कारण की मसाला जळेल. मसाला टाकल्यावर काळ्या मसाल्याची पेस्ट टाकून एकजीव करून घेतलंय. थोडा वेळ मसाला तळून झाल्यावर तुम्ही बघू शकता मसाल्याला मस्त असे तेल सुटेल. तेल सुटल्यावर शिजवलेल्या मटणाचे तुकडे टाकून एकजीव करून तुम्ही बघूच शकता किती मस्त कलर आलाय. आता त्यात उरलेलं सूप टाकून देऊ. तुमच्याकडे असेल कोणी असे म्हणणारे, लाडाने दुखतीया दाढ ग सजनी रसा रसा वाढ, तर तुम्ही पाणी अजून वाढवू शकता. आपण मध्ये मध्ये मटण हलवत जाऊ, म्हणजेच तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकतात. आपण मध्ये मध्ये मटण हलवत जाऊ. 5-10 मिनिट उकळी आली की आपलं मटण तयार आहे. उकळी काढत असताना मटण मध्ये मध्ये हलवून घेऊ. मटण अति जास्त शिजणार नाही याची काळजी घ्या. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा आपलं मटण किती मस्त तयार झालंय. सुटलं ना तोंडात पाणी? कोथिंबीर टाकून मस्त वाढूया. फस्त करा आणि मस्त रहा. Bye bye, thank you.